हे संपूर्ण विश्व निर्माण करणारे आदिमाया शक्ती, संपूर्ण विश्वाची माता, प्रत्येक जीवाची माता, देवी देवतांची माता ही आदिमाया शक्तीचे म्हणजेच मूळ माया. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये साडेतीन शक्तिपीठ आहेत आदिमाया शक्तीची. या महाराष्ट्रामध्ये अनेक मंदिर आहेत आदिमाया शक्तीची. तर ती मंदिरं बाकी ठिकाणी निर्माण होण्याचं कारण म्हणजे आपल्या भक्ताच्या रक्षणासाठी माता त्या त्या ठिकाणी गेली. काही ठिकाणी आपल्या भक्ताला दर्शन देण्यासाठी गेली, तर काही ठिकाणी दुष्टाच्या राक्षसांना मारण्यासाठी आदिमाया शक्ती गेली होती आणि माता त्या त्या ठिकाणी प्रकट झाली. भव्य अशी मंदिरं नंतर उभी राहिली हो. तर मित्रांनो, असंच एक मंदिर आदिमाया शक्तीचं, आणि ते मंदिर म्हणजे येडेश्वरी माता. आणि येडेश्वरी माता म्हणजे साक्षात पार्वती मातेचा अवतार हो. आणि हे भव्य मंदिर धाराशिव जिल्हा कळंब तालुका येतोय आणि या कळंब तालुक्यामध्ये येरमाळा नावाचं गाव आणि या गावापासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावरती उंच अशा डोंगरावरती भव्य असे येडेश्वरी मातेचं मंदिर आहे हो. या ठिकाणी माता कशी प्रकट झाली, येडेश्वरी मातेला हे नाव का बरं पडलं, सुंदर अशी कथा ऐकणार आहोत. तुमची कुलमाता येडेश्वरी माता आहे ना, तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आम्हाला शेवटी कमेंट येडेश्वरी मातेचा उदो उदो अशी कमेंट जरूर द्या. मातेची स्तुती ऐकल्यानंतर, दुसऱ्याला सांगितल्यानंतर मातेला फार आवडतं आदिमाया शक्तीला. आणि येडेश्वरी मातेचा जो हात आहे कृपेचा, तो तुमच्या सदैव माथ्यावरती राहील. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशन हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, ही सुंदर अशी कथा, दंतकथा नाही, खरी कथा आहे आणि या ठिकाणी रामायणाचा पुरावा दिला जातो. तो काळ होता रामायणाचा आणि प्रभू रामचंद्र, माता सीता, लक्ष्मण यांना वनवास मिळाला होता. मातेने वनवासात पाठवलं. प्रभू रामचंद्र, माता सीता वनवासात फिरत होते बघा, जंगलामधून वन वन फिरत होते, भटकत होते सगळीकडं, या भागावरून दुसऱ्या भागाकडे. आणि या वनवासात असताना माता सीतेचं अपहरण केलं त्या दुष्ट रावणानं आणि प्रभू रामचंद्र माता सीतेचा शोध घेता घेता या बालाघाट परिसरामध्ये आले. मित्रांनो, भव्य असा जंगल परिसर होतं आणि या परिसरात प्रभू रामचंद्र आले. सीतेचा शोध घेत होते, सीता मिळत नव्हती. पाणी सुद्धा प्रभू रामचंद्र घेत नव्हते. विचार करा, पाणी सुद्धा, अन्न पाणी काही घेत नव्हते. अखंड विश्वाचा मालक भगवान विष्णूचा अवतार प्रभू राम. परंतु ज्या ठिकाणी माणसाचा जन्म आहे त्या ठिकाणी दुःख हे भोगावेच लागतात.
प्रभू रामचंद्र व्याकुळ झाले होते, व्याकुळ सीतेच्या शोधात, कारण अफाट प्रेम माता सीतेवरती प्रभू रामचंद्रांचं. आणि हे सगळं दृश्य कैलासावरून देवादेव महादेव आणि माता पार्वती पाहत होती. माता पार्वतीला दया आली या ठिकाणी आणि माता पार्वती भगवान शिवशंकरांना म्हणाली, देवा, या पृथ्वीवरती प्रभू रामचंद्र व्याकुळ झालेत सीतामातेच्या दुःखामध्ये, कारण सीतामातेला रावणाने पळवले. देवा, मी सीतामातेचं रूप घेऊन या पृथ्वीवरती जाऊ का? आणि याच्यावरून खरंच प्रभू रामचंद्रांचं सीतेवरती प्रेम किती आहे हे कळेल आणि बघूया मला प्रभू रामचंद्र ओळखतात का? महादेवांनी सांगितलं, देवी पार्वती, प्रभू राम म्हणजे भगवान विष्णूचा अवतार, अंतर्ज्ञानी आहेत, ते तुला नक्की ओळखतील. तू नको जाऊ, नको सीतेचं रूप घेऊ. परंतु त्या ठिकाणी माता पार्वतीने हट्ट धरला हो, बाल हट्ट हा. महादेव म्हणाले जा. आणि त्या ठिकाणी देवी पार्वतीने हुबेहूब सीते मातेचं रूप घेतलं, हुबेहूब. आदिमाया शक्ती हो, कुठलीही गोष्ट अशक्य नाही. सुंदर असं सीतेचं रूप घेतलं आणि ज्या परिसरातून प्रभू रामचंद्र फिरत होते तो परिसर होता बालाघाट. आज ज्या ठिकाणी भव्य मंदिर उभं आहे तो परिसर घनदाट जंगल होतं. प्रभू रामचंद्रांच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत होत्या आणि सीतेचा शोध घेता घेता चाललेले होते. त्याच क्षणी पार्वती माता हुबेहूब सीतेचं रूप घेऊन समोर उभी राहिली. हुबेहूब, कुठलंही म्हणजे काहीच फरक नाही सीतामातेमध्ये. प्रभू रामचंद्रांनी सीतामातेकडे पाहिलं, ध्यान देऊन पाहिलं, नजर देऊन अगदी. आणि प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी म्हणाले, ही माझी सीतामाता नाही. आई, तू येडी झालीस का? मी तुला ओळखलंय. प्रभू रामाचे हे शब्द ऐकताच आदिमाया शक्ती पार्वती माता मूळ रूपामध्ये आले, आपल्या दर्शन दिलं त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राला मूळ रूपामध्ये आदिमाया शक्ती. आणि प्रभू रामचंद्रांनी मातेला आई येडी झालीस का हा शब्द त्या ठिकाणी वापरला होता आणि म्हणून मातेला येडेश्वरी म्हटलं जातं. मित्रांनो, एवढंच नाही तर प्रभू रामचंद्रांनी आदिमाया शक्तीला सांगितलं, देवी तुला आता इथंच राहावं लागेल भक्तांच्या दर्शनासाठी, भक्तांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी. जो मनापासून सेवा करील त्याची इच्छा तुला पूर्ण करावी लागेल. आणि आदिमाया शक्तीनं त्या ठिकाणी वचन दिलं प्रभू रामचंद्रांना की मी चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत इथे राहील आणि भक्तांचं रक्षण करील, दुष्टांचा नाश करील, असं त्या ठिकाणी आदिमाया शक्तीने सांगितलं. आणि तीच येडेश्वरी माता. मित्रांनो, सुंदर अशी या ठिकाणची जी मूर्ती आहे ना, स्वयंभू माता या ठिकाणी, कुणीही या ठिकाणची मूर्ती बनवली नाही आणि भव्य असं मंदिर उभं राहिलं.
तर मित्रांनो, याची ही सुंदर कहाणी ऐकणार आहोत आपण की हे मंदिर कसं उभं राहिलं, आता जरी सुधारणा झाल्या असत्याल, मूळ मंदिराचं बांधकाम कोणी केलं, हे सुद्धा सुंदर अशी कथा ऐकणार आहोत आपण, अतिशय सुंदर. तर मित्रांनो, हा बालाघाट जो परिसर होता तो घनदाट जंगलाचा होता आणि या ठिकाणी महाभारताचा पुरावा दिला जातो या मंदिराच्या बाबतीत. आणि महाभारताचा काळ म्हणजे पाची पांडव वनवासात असताना ते सुद्धा जंगलातून फिरत होते. पांडवांचं एक शास्त्र होतं की पांडव फक्त एका गावात एकच दिवस मुक्कामाला राहायचे. ज्या गावात जातील त्या गावातलं मंदिर ते पांडव बांधायचे, दगडी बांधकाम, सुंदर तळी बांधायची आणि विशेष म्हणजे रात्रीत जे काम पूर्ण होईल तेवढंच काम करायचं आणि सकाळ झाली की निघून जायची. तर मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये अशा अनेक मंदिरं पांडवांनी बांधल्यात आणि ती बी दगडी बांधकाम आहेत बघा, तळी बांधल्यात. आणि अशा येरमाळ्याच्या पुण्यभूमीमध्ये या बालाघाट परिसरामध्ये पांडव आले होते आणि त्या ठिकाणी येडेश्वरी मातेची मूर्ती पांडवांना दिसली. लक्षात घ्या, पांडव सुद्धा देवाचाच अवतार आहेत. नतमस्तक झाले पांडव, पाची पांडव येडेश्वरी मातेच्या पायाशी, म्हणजेच अधिमाया शक्तीची. आणि या ठिकाणी भीमानं निर्णय घेतला की सुंदर असं मंदिर बांधायचं. आता भीमाला कुठला शक्य हो काय, आणि सुंदर असं दगडी बांधकामात येडेश्वरी मातेचं पहिलं मंदिर हे पांडवांनी बांधले बघा त्या ठिकाणी. आणि पांडव त्या ठिकाणी निघून गेले. एक रात्रीचा मुक्काम झाला आणि त्या ठिकाणी भक्त येऊ लागले दर्शनासाठी. आता जो येणारा भक्त आहे मनापासून पाया पडला की त्याची इच्छा पूर्ण होऊ लागली. लाखो भक्त आजही त्या ठिकाणी येतात आणि मातेच्या पायाशी नतमस्तक होतात. येडेश्वरी माता आहे, आपल्या भक्तांची सगळ्या इच्छा पूर्ण करते. तर मित्रांनो, आपण मंदिरात ज्या वेळेला जातो ना आणि येडेश्वरी मातेकडे जर पाहिलं आपण तर साक्षात स्वर्ग सुखाचा आनंद प्राप्त होतो. एवढं मूर्तीला तेज, हजारो सूर्यांचं तेज. तर मित्रांनो, आपण त्या ठिकाणी जर जाल दर्शन घ्यायला तर प्रथम मित्रांनो मंदिरात जायच्या अगोदर जे कल्लोळ तीर्थ आहे त्या ठिकाणी स्नान करा. जरी आपण स्नान नाही ना केलं तरी हातपाय धुवा आणि मगच मंदिरात जा आपण दर्शन घेण्यासाठी. आणि ज्यावेळेला गाभाऱ्यात जात्याल होती मातेचं सुंदर असं स्वरूप, मातेचं दर्शन घेतलं ना सगळं दुःख दूर होतात त्या ठिकाणी गेल्यानंतर आणि एक स्वर्ग सुखाचा आनंद प्राप्त होतो. तर मित्रांनो, येडेश्वरी मातेची वर्षातून दोनदा यात्रा भरते बघा, भव्य अशी यात्रा, चैत्र पौर्णिमा आणि श्रावण पौर्णिमाला यात्रा भरते. या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो लोक त्या ठिकाणी येतात आणि येडेश्वरी मातेच्या पायाशी नतमस्तक होतात. येरमाळा परिसर लाखो लोक कुलमाता मानतात. आणि या यात्रेमध्ये येडेश्वरी मातेची जी पालखी निघते त्यावेळेला पालखीवर लाखो लोक असतात आणि जय जयकार असतो तो येडेश्वरी मातेचा. गाणं म्हणले जातात, गाणं म्हणतात भक्त आवडीनं. आणि येडेश्वरी मातेचा जो चमत्कार आहे मित्रांनो, त्या ठिकाणी पालखी ज्या वेळेला निघते ना ते त्या ठिकाणी काळी जमीन आहे आणि या काळ्या जमिनीतून चुन्याची बघा खडी तयार होते.
आणि नंतर त्याची रास लावली जाते बघा या चुनखड्याची, आणि नंतर गरम करून तो कलर मंदिराला दिला जातो. असा हा चमत्कार आहे. आणि त्या रब्बीचा जो हंगाम असतो बघा, त्या टायमाला नवीन धान्य येतं, नवीन जे पीक येतं त्याच्या भाकरी बनवतात, आंबील वड्या करतात आणि मातेला त्या ठिकाणी नैवेद्य दाखवतात. तर मित्रांनो, बालाघाट हा जो परिसर आहे येडेश्वरी मातेचा, निसर्गरम्य परिसर आहे, एक देवानं दिलेलं वरदान आहे. आणि आजही त्या ठिकाणी बघा लाखो लोक येतात आणि आपल्या नवसाची पूर्तता करतात, कारण नवसच पूर्ण होतो बघा त्या ठिकाणी. पुत्र नाही त्याला पुत्र प्राप्ती होते, दुःख दूर होतात. आणि मित्रांनो, त्या ठिकाणी बघा नवस पुरा कसा करतात, कारण मंदिराच्या बाहेरचा जो डोंगर आहे बघा, त्या डोंगराला दोऱ्याचे वेढे मारतात. आपण गेल्यानंतर पहा अनेक लोक वेढे मारतात. त्याचं मूळ कारण मित्रांनो, आपल्या संसारामधील जे दुःख आहे, संकट आहे, या दुःख आणि संकटानं आपल्याला वेढलेलं असतं आणि हा वेढलेलं संकट दूर करण्यासाठी दोऱ्याचे वेढे घातले जातात. आणि नवस आपला पूर्ण झाला की त्या ठिकाणी लोक येतात म्हणजे भक्त, आणि ते दोऱ्याचे वेढे. आजही आपण पाहतो येरमाळा परिसरातील लाखो लोक ही आपली कुलमाता मानतात. तर मित्रांनो, तुमची कुलमाता आहे ना, तुम्ही महाराष्ट्राच्या जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही असू द्या, फक्त एकदा तरी जा वर्षातून आणि येडेश्वरी मातेची आपण ओटी भरावं खणा नारळानं, कारण माता ही फक्त भक्तीची भुकेलेली आहे. आणि अगदी मनापासून नतमस्तक व्हा, आपल्या पोराबाळांना घेऊन जा आणि येडेश्वरी मातेच्या पायाशी नतमस्तक व्हा, सगळ्या संकटातून मुक्त व्हाल. येडेश्वरी मातेचं कुंकू अगदी अभिमानानं तुमच्या कपाळी राहू द्या आणि मग पहा चमत्कार. तुम्ही महाराष्ट्राच्या जगाच्या कुठेही कानाकोपऱ्यात जा पोट भरण्यासाठी, आणि जर तुमच्यावरती संकट आलं तर आवाज द्या येडेश्वरी मातीला. क्षणार्धा क्षणाचाही विलंब न होता माता धावून येईल आणि कुठल्या ना कुठल्या स्वरूपात तुमचं रक्षण नक्की करील हो. आणि तुमची संकट वाऱ्यासारखी उडून आकाशात जातील. अशी आपली येडेश्वरी माता आहे, कारण ती माता आहे, संपूर्ण विश्व निर्माण करणारी माता आहे. आणि बाळाने जर आपल्या आईला आवाज दिला ना तर आई धावून येते बघा. तशीच आपली येडेश्वरी माता आपल्यासाठी नक्की धावून येईल. आणि मित्रांनो, aai tuljabhavani ही येडेश्वरी मातेची मोठी बहीण आहे बघा, आणि येडेश्वरी माता लहान म्हणजे आपण येडेश्वरी मातेला गेला ना नक्की जा आई तुळजाभवानीचं दर्शन घेण्यासाठी. आणि सुंदर अशी ही येडेश्वरी मातेची गोष्ट जर आपल्याला आवडली असेल ना तर चॅनलला आमच्या नक्की सबस्क्राईब करा आणि येडेश्वरी मातेचा उदो उदो अशी कमेंट अभिमानानं द्या आणि जास्तीत जास्त शेअर करा. जाऊ द्या आपल्या येडेश्वरीची माहिती साता समुद्राच्या पलीकड. जय हिंद, जय महाराष्ट्र.